नमस्कार. आज आपण एका खूप वेगळ्या आणि म्हणायला गेलं तर एका हृदयस्पर्शी प्रसंगावर बोलणार आहोत.
हो, ही गोष्ट आहे मंत्री हसन मुश्रीफ यांच्याबद्दलची.
बरोबर.
आणि एका अनपेक्षित भेटीतून आलेला हा अनुभव आहे, कृतज्ञतेचा आणि अम, मदतीचा म्हणा ना.
अगदी. ही घटना घडली जयसिंगपूर रेल्वे स्टेशनवर तेवीस तारखेला.
म्हणजे अगदी परवाचीच गोष्ट.
हो, सोमवारी रात्री साधारण साडेनऊच्या सुमारास. मंत्री मुश्रीफ तिथे महालक्ष्मी एक्सप्रेसची वाट बघत होते. मिरजेहून मुंबईला जायचं होतं त्यांना.
आणि तिथेच ही भेट झाली.
हो, चिपरी म्हणून गाव आहे, तिथले उत्तम घोलप आले होते त्यांच्या मुलासोबत, आर्यनसोबत.
अच्छा, आणि मग काय झालं? म्हणजे ही काही ठरलेली भेट नव्हती, बरोबर?
नाही नाही, अजिबात नाही. अनपेक्षित भेट होती. तर उत्तम घोलप यांनी मुश्रीफांना नमस्कार केला, ओळख दिली आणि सरळ दहा वर्षांपूर्वीची एक आठवण काढली.
दहा वर्षांपूर्वीची? काय होतं ते? हो, त्यांनी सांगितलं की त्यांचा मुलगा आर्यन, म्हणजे जो आता त्यांच्यासोबत होता, त्याला दहा वर्षांपूर्वी कॅन्सरचं निधन झालं होतं. लहान होता तेव्हा तो.
अरे बापरे, म्हणजे परिस्थिती खूपच गंभीर असणार.
नक्कीच. आणि घोलप कुटुंबियांनी सांगितलं की त्यावेळी परिस्थिती खूप बिकट होती, पण मंत्री मुश्रीफ यांनी खूप मदत केली.
काय मदत केली होती?
त्यांच्या म्हणण्यानुसार मुश्रीफच्या प्रयत्नांमुळेच मुंबईच्या हिंदुजा हॉस्पिटलमध्ये आर्यनवर उपचार होऊ शकले आणि तेही म्हणजे अत्यंत महागडे उपचार मोफत झाले.
मोफत? हे तर खूपच मोठं काम झालं.
अगदीच. म्हणूनच घोलप यांच्यासाठी ती मदत म्हणजे काय म्हणतात त्याला, जीवनदान होती.
जीवनदान, हो, साहजिक आहे.
ते म्हणाले, तुमच्यामुळेच आज आमचा आर्यन आमच्या सोबत आहे, निरोगी आहे. हे सांगताना उत्तम घोलप आणि आर्यन दोघेही खूप भावूक झाले होते बरं का.
हम्म, कल्पना करू शकतो. इतक्या वर्षांनी ती आठवण, ती कृतज्ञता व्यक्त करणं. मंत्री मुश्रीफ यांची काय प्रतिक्रिया होती?
असं समजते की ते स्वतःही क्षणभर शांत झाले, गहिवरले असावेत, कारण इतक्या वर्षांनी अचानक कुणीतरी येऊन अशी आठवण सांगेल याची कल्पना नसेल त्यांना.
बरोबर. पण या सगळ्यातून एक विचार येतो मनात, म्हणजे हे खूप छान आहे की मंत्र्यांनी वैयक्तिक लक्ष घालून मदत केली, पण
पण अशा महागड्या उपचारांसाठी वैयक्तिक मदतीची किंवा ओळखीची गरज का भासावी, हा प्रश्न येतोच.
अगदी. म्हणजे ही घटना एका बाजूला माणुसकीचं, मदतीचं उत्तम उदाहरण आहे, पण दुसरीकडे
दुसरीकडे आपल्या आरोग्य व्यवस्थेबद्दल काहीतरी सांगून जाते. घोलप कुटुंबाला मदत मिळाली हे खूप चांगलं झालं, पण प्रत्येकाला अशी मदत मिळेलच असं नाही, किंवा मिळायला नको का?
बरोबर. म्हणजे व्यवस्थाच अशी सक्षम हवी की नाही?
हो ना. या भेटीत अजून एक भावनिक क्षण आला म्हणे.
कोणता?
उत्तम आणि आर्यन यांनी आर्यनच्या आईला, म्हणजे सौ अर्पिता घोलप यांना व्हिडिओ कॉल लावला.
अच्छा, स्टेशनवरूनच.
हो, आणि त्यांनी सुद्धा मुश्रीफांशी बोलताना आपल्या भावना व्यक्त केल्या.
काय म्हणा?